सुधीर भावांसाठी मा माऊलींच्या या आळंदीमध्ये तुम्ही मातीसाठी झटताय, ही लाल माती तुम्हाला काही कमी पडू देणार नाही.
दोन हजार चोवीसचं मैदान आता जवळ आलंय आणि त्या मैदानमध्ये आपला विजय निश्चित आहे, कारण बजरंगबलीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. संत परंपरेचे चरणकृष्ण आणि सद्गुरू तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, शरण शरण हनुमंता, शक्ती युक्ती नीती भक्ती म्हणजे हनुमान. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे सुधीर भाऊंनी दाखवून दिलं. म्हणून येणारा दो येणारा काळ आपला असणार आहे.
केजे सर, एक आनंदाची बातमी पैलवानांसाठी, सर्व पैलवान नोंद घ्या.
हा,
खेड तालुक्यातील महाराष्ट्र केसरीला कोणत्याही पैलवानाचं महाराष्ट्र केसरीला जर ब्रॉन्झ असो, सिल्वर असो, गोल्ड असो, जर पदक आलं तर राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये तर त्याला खेड तालुका तालीम संघाच्या कमिटीकडून प्रत्येक पदाधिकाऱ्याकडून दोन हजार रुपये महिन्याला, असे सात जण आहेत, चौदा हजार रुपये महिना पुढच्या एका वर्षासाठी देण्याचं जाहीर केलेलं आहे. टाळ्या वाजवा कमिटीसाठी.
वा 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 वा.
महाराष्ट्र केसरी राज्य अजिंक्य कुमार असेल, महिला असेल, ग्रीको असेल, कोणत्याही स्पर्धेमध्ये गोल्ड असेल, सिल्वर असेल, ब्रॉन्झ मेडल आलं तरी सुद्धा तुम्हाला कमिटीच्या वतीनं चौदा हजार रुपये महिना तुमच्या खुराकाची व्यवस्था होणार.
तुमच्या बरोबर तुमच्या खुराकासाठी एक वर्षासाठी हे मानधन दिलं जाणार. केवळ आपल्या तालुक्याचं नाव व्हावं. आणि ब्ल्यूला पॅशो दिलेला आहे. कुस्ती करा पैलवान, फायनलची कुस्ती आहे. दोन्ही पैलवान दीपक डोंगरे यांचे पटशिष्य आहेत, सचिन डोंगरे यांचे पटशिष्य आहे. कुस्ती करा. एक केसरी कोण होणार, कुणाच्या खांद्यावरती मानाची चांदीची गदा विराजमान होणार हे ठरणार आहे.
एक
ही गदा कुणाला प्रेरणा देणार, कुणाच्या घराण्याला प्रेरणा देणार. ही गदा हे पैलवान आजोबा झाले तरी त्यांचे नातू सांगणार, भाऊ आमचे आजोबा खेड केसरी झाले होते दोन हजार चोवीस ला. आणि एक गुण दिलेला आहे रेडला. शबास, हो हो.
हो
अशी कुस्ती, हा जोश, हा जल्लोष खऱ्या अर्थानं पाहायला मिळतो या कुस्तीमध्ये. कुस्ती हा खेळ, या खेळाने अनेकांना जन्माची भाकरी दिली. आज कितीतरी पैलवान पोलीस खात्यात आहेत, रेल्वेत आहे, सेना दलात आहे, केवळ कुस्तीच्या जोरावर.
मन मनगट मस्तीचा खेळ कुस्ती, शिस्तीत मस्ती म्हणजे कुस्ती. कुस्ती करा. नंबर एक ची शेवटची कुस्ती आहे, फायनलची कुस्ती आहे. बरोबर तीन वाजता मैदान चालू झालं, साडे दहा वाजून गेलेले.
एक वैशिष्ट्य, कोरोळीला अरुण खेंगले कुस्ती कोच म्हणून काम पाहतो, तिथंच हा विशाल वाळुंज शिष्य म्हणून काम पाहतो.
हा बरोबर
खऱ्या अर्थानं गुरु शिष्याची लढत खेड केसरीला चालू झालेली आहे.
बरोबर. गुरु शिष्याची लढत व्हायची. हिंद डबल महाराष्ट्र केसरी गणपत खेडकर आणि रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिर
हरिश्चंद्र बिराजदार बाबा.
असा एक इतिहास आहे. निष्कलंक चारित्र्य आणि धवल कीर्ती म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. पैलवान कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. आज मामा आपल्यामध्ये नाही, त्यांचा उल्लेख केला जातो या लाल मातीच्या माध्यमातून. तगड्या कुस्त्या, हजारो प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. अनेक वर्ष बंद पडलेली परंपरा आज ही तरुण पोरं एकत्र आले. विशाल थोरवे, अजित गाडे, अक्षय गावडे, अक्षय करपे, अक्षय जगनाडे, पैलवान आदर्श गुंड आणि अध्यक्ष बाळासाहेब चौधरी आणि मार्गदर्शक दिनेश गुंड सर, उमेश वरपे. पुणे जिल्हा विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याकडे पाहिलं जातं, पण पुणे तिथं काय उणे, कारण आतापर्यंत कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हणलं जात होतं, पण कुस्तीचा सगळा कौल पुण्याकडे वळलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. राजर्षी शाहूराजांनी कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं, कुस्तीला आश्रय दिला. इंग्रज सरकारला कडाहीन माणसं पाहिजे होते, पण ताटकड्याची माणसं या कुस्तीच्या माध्यमातून निर्माण केली राजर्षी शाहूराजांनी. आणि त्या शाहूराजांची विचारधारणा जपली, जोपासली. अनेक देणगीदार माणसं पुढे आली आणि कुस्ती खऱ्या अर्थानं जपली, जोपासली. लोकाश्रय संपला, राजाश्रय पुढे आला आणि राजाश्रयातून लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. कुस्ती करा पैलवान. कोण होणार खेड केसरीचा मानकरी?
दोन मिनिटं पाच सेकंद बाकी आहेत.
दोन
गुणफलक चार शून्य असा चालू आहे.
दोन मिनिटात काही घडू शकत.
पुणे जसं विद्येचं माहेरघर आहे केजे सर, अठराशे नव्वदच्या आसपास राजर्षी शाहू महाराजांनी मोतीबाग तालमीची स्थापना केली.
पण त्याच्या अगोदर पुण्यामध्ये सतराशे त्र्याऐंशी ला लोखंडे तालीम आणि त्याच्या अगोदर सतराशे शहात्तर ला चिंचेची तालीम पुण्यामध्ये कार्यरत होती.
बरोबर.
हा पुण्याचा इतिहास आहे. पुण्यातली कुस्ती काळाच्या खूप पुढे होती. राजर्षी शाहून शंभर वर्षानंतर कोल्हापूरला तालीम बांधली मोतीबाग, पण पुण्याची कुस्ती शंभर वर्ष पुढे होती. चिंचेची तालीम, लोखंडे तालीम, काशीगीर, खडेगीर, चुडागीर, मुंतजीर, नगरकर, आगरकर, खालकर, निंबाळकर, देवळाची तालीम, गुलशे तालीम, शिवरामदादा तालीम, चंदबाई तालीम, अशा कितीतरी तालीमी, कुंजीर तालीम. आणि आता आधुनिक काळामध्ये मामासाहेब मोहोळ आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, सह्याद्री संकुल, जोग महाराज व्यायामशाळा, इकडच्या बाजूला हिंद केसरी आखाडा, जाणता कुस्ती केंद्र, रंगनाथ मार्कड कुस्ती केंद्र इंदापूर, अशा आधुनिक स्वरूपामधली कुस्ती संकुलला मुंडव्याची मुंडवा तालीम, अशा कितीतरी आधुनिक तालमी तयार झाल्या. पण पुण्यानं कुस्ती पहिल्यापासून जपली आणि जोपासली. म्हणून गणेश चौकामध्ये दोन तालमी शेजारी शेजारी, शिवरामवाले आणि चंदूबाईवाले, पण तेवढीच गटातटाची इरस आहे. असं म्हणलं जायचं, जर एखादा पैलवान चंदूबाईवाल्याचं जर या पायरीवरून आला तर त्या पायरीवरून शिवराम दादा भाईवाल्याचं पोरग येत नव्हतं. ते म्हणायचं पडन बिडन का काय, एवढी चुरस होती माणसाशी. एका एका कुस्तीच्या चार चार मिरवणुका झाला, असा पुण्याचा कुस्तीचा इतिहास आहे. शिवरामबाई विरुद्ध चंदूबाई, तेवढी ईर्ष्या होती पुण्याच्या कुस्तीमध्ये. पण पुण्यामध्ये एक वेगळी प्रथा सुरू झाली, पडेल पैलवानाला जोड द्यायचा नाही.
बरोबर.
आणि पुण्यातली कुस्ती हळूहळू लोप पावत गेली. जो पैलवान पडला त्याने बेटी बिस्तारा उचलला आणि घर गाठलं. हे मामासाहेब मोहोळ नावाच्या व्यक्तिमत्वानं ओळखलं आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली. पहिले अध्यक्ष बाबूराव सनस झाले. पुढे एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद स्थापना झाली आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुरू केल्या आणि पुण्याची कुस्ती वाचवली. नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळ त्यांचं नाव. महाराष्ट्राच्या कुस्तीला जेवढा कोल्हापूरचा इतिहास आहे तेवढाच इतिहास पुण्याच्या कुस्तीचा आहे. आणि आधुनिक काळामध्ये आपल्याकडे सधनता आली. सर, एक आपल्याकडे म्हण आहे, हरियाणामध्ये आर्थिक सधनता आली, तिथली खेळ संस्कृती वाढली, आपल्याकडे सधनता आली, खेळ संस्कृती लोप पावली, ती वाढवा.
आणि
आणि वेळ संपला. हो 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 हो, म्युझिक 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 म्युझिक, दोन मिनिट. हो हो हो, हलगीवाले हलगीवाले,
हो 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 हो.
सर्व पत्रकार बंधू नोंद घ्या, Arun Khengale गुणांवरती खेड केसरी किताबाचा मानकरी बाळासाहेब चौधरी यांच्यातर्फे सुधीरजी वैल यांच्याकडून चांदीची गदा देऊन सन्मानित केलं जाते अरुण खेंगलेला. पत्रकार बंधू नोंद घ्या.
अतिशय शांततेत कुस्ती स्पर्धा पार पडल्याबद्दल.